नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यात राजकारणाची चक्र गतीनं फिरत आहेत. एका बाजूला मर्जी तुमची मी सांभाळीन, जवळी घ्याहो मला, अशा प्रकारचं राजकीय अवस्था काही नेत्याची झाली असून ते नेते जे कधी गावात एखादा मंत्री आला तर न भेटणारे, पण ते थेट शिरूर ताजबंद गाठत आहेत. आणि याच मंत्री महोदयाने आता धकधक करने लगा, जियारा डरने लगा याप्रमाणे आपल्या सहकारातील महाघोटाळे उघड पडतात की काय. आपला भावाला तर हाबाडा बसलेलाच आहे, रमेश कराड यांनी चारी मुंड्या चित्त केलेलंच आहे. आता त्या पाठोपाठ आपल्याला सुद्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, इंदिरा सहकारी सूतगिरणी आणि वेगवेगळ्या सहकारी संस्था आपल्या काही दुष्टचक्रात अडकतात की काय. मग कधी इकडं प्रयत्न कर, कधी तिकडं प्रयत्न कर आणि भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये डिवाइड अँड रूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण Babasaheb Patil एक चांगले पैलवान आहेत, मल्ल आहेत, कबड्डीचे खेळाडू आहेत. त्यांना कशी कॅच करावी, कसं आउट करावं हे चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. त्याचबरोबर त्यांनी जे भोगलेलं आहे, खरं म्हणजे एक वेळ नक्की येणार की ते त्यांना आठवणार की त्यांच्या संस्था बरखास्त करायला, त्यांना अपात्र करायचं जे भानगडी चालू होत्या आणि अभी नहीं तो कभी नहीं, ते एका बाजूला बाबासाहेब बाळासाहेबाला आधार मानतात, मार्गदर्शक मानतात, पण त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, जिल्हा परिषद असेल, निश्चित सहकारी म्हणून वागत असताना बाबासाहेब आठवा, जिथं जिथं मोका मिळाला तिथं तिथं मान खाली व्हावी अशाच प्रकारचे टोमपे मारायचं पाप जे घडलेलं आहे ते तुम्ही विसरणार का? कारण लोकशाहीमध्ये तुम्ही एकटे नसतात, लोकांच्या मनाचा आदर आणि कदर करायची असते. रामचंद्र पाटील तळेगावकर त्यांचे सुपुत्र भगवानराव पाटील यांना कशा प्रकारे छळलं गेलं, त्याच प्रकारे तुम्हाला कशा प्रकारे छळलं गेलं आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मार्केट कमिटी उदगीरचा विषय असेल किंवा मार्केट कमिटी लातूरचा विषय असेल, मार्केट कमिटीला सचिव लातूरला नाही. आणि आम्ही एक अपेक्षा करतो की बाबासाहेब पाटील महाराष्ट्राच्या सहकारी चळवळीला निश्चित दिशा देतील. ते मर्यादा आहेत, पण ते किमान लातूर जिल्ह्यातील सहकारी संस्था, सहकारी चळवळ, नागरी सहकारी बँका, पतपेढ्या, सूतगिरण्या, मत्स्य संस्था आणि अनेकांना सभासदच केलं जात नाही. या पापाच्या बापापासून किंवा या अक्कापासून वाचवण्याचं पाप पुण्य बाबासाहेब पाटील करणार की नाही हा खरा प्रश्न आहे. कारण पुतना मावशीचं प्रेम, शकुनी मामाचं प्रेम, वरून वरून मया आणि उपाशी निजग बया, समय आ गया बाका तो किसी को भी बोलना पड़ता है काका, आणि वक्त निकल गया तो पहचानते नहीं, असं दुर्दैवी चित्र बाबळगावच्या गडीवरून घडवण्याचं पाप मिस्टर amit deshmukh घडवत आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळात सहकारी चळवळीतून, सहकारातून समृद्धी जर करायची असेल, अमित शहा यांच्याकडे अनेक लोकांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला प्रॉपर MD, पात्र MD नाही याची तक्रार जाणार आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या नावाकडे ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप झालंय का नाही याचा सुद्धा तुम्हाला तर माहीत आहेच आहे, पण महाराष्ट्राचा सहकार चळवळीचा बाप म्हणून सहकारी चळवळीला शाप मारण्यात देण्याचं काम आणि थाप मारण्याचं काम आहे, ते तुम्ही चालू देणार का? एका बाजूला मुमे राम बगल में छुरी अशा प्रकारची प्रवृत्ती, अशा प्रकारचं वागणं आणि बोलणं मिस्टर अमित देशमुखचं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आमदार नामदार बाबासाहेब पाटील यांची जबाबदारी वाढलेली आहे. निश्चित अहमदपूर तालुक्यातील तो सिंचन प्रकल्प तर तुम्ही नक्की करालच कराल, पण लातूर जिल्ह्यात लातूर तालुका असेल, रेणापूर तालुका असेल आणि शेवटी सत्ता आल्यानंतर सर्व समान असतात, पण कुठंतरी कुणाच्या तरी सांगण्यावर आडकाठीमुळं जिल्हा बँकेचं सभासद करून घेतलं जाणार नाही. कुण्यातरी मत्स्य मासे काय पकडणारे, मासे विकणारे या लोकांवर जर अन्याय होणार असेल तर त्यांचा न्याय दूर करणं हे सहकार मंत्री म्हणून आणि येणाऱ्या काळात लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून बाबासाहेब पाटील यांची जबाबदारी राहणार आहे. त्याचबरोबर लातूर शहर मतदारसंघात हा अत्यंत काट्याची टक्कर झाली आणि या टक्करमध्ये सहकारी संस्था, नागरी सहकारी बँका, या सहकारी बँकेला काय काय सहकार्य करणं गरजेचं आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आम्ही एक महिना लातूरातील जनता, जिल्ह्यातील जनता वाट पाहिल आणि जर ह्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला पात्र MD नाही दिला, अनेक संस्थांना सभासद नाही करून घेतलं, तर ह्या संदर्भात केंद्रीय सहकार मंत्र्याकडे सुद्धा तक्रारी केल्या जाऊ शकतात. म्हणून Babasaheb Patil, आम्ही तुम्हाला विनम्रतापूर्वक विनंती करू इच्छितो की निश्चित तुम्ही दिलीपरावजी तुमचे सहकारी, ते आता राजकारणात कुठल्या पदावर आहेत, ते सहकार महर्षी आहेत, आपण त्यांना सहकार महर्षी म्हणूया. कुणाला म्हणू वाटलं म्हणतील, नाही म्हणू वाटलं नाही म्हणतील, काय फरक पडतोय. पण त्याचबरोबर आम्हाला असं वाटतं की लातूर जिल्ह्यातील आज 2+2+3 म्हणजे 2 हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, 2 हे 3 हे भाजपचे आहेत आणि 1 हा फक्त काँग्रेसचा आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना वठणीवर आणण्याचं काम येणाऱ्या काळातील महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सर्व लोकांना समता, बंधुत्व आणि न्याय, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय यांचं, पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव घेत असताना, स्वर्गीय केशवरावजी सोनवणे यांचं नाव घेत असताना काय की लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा सहकारी साखर कारखान्याशिवाय कोणता दुसरा सहकारातला उद्योग हा देशमुख परिवाराने मोठा केला याचं सुद्धा चिंतन करायचंय. तुमची वीटभट्टी आहे, दूध आहे, पतपेढी आहे, नंतर त्याचबरोबर वेगवेगळे खडी केंद्र आहेत, असे अनेक उद्योग तुमच्याकडे असताना तुम्ही या लातूर जिल्ह्यावरचा होणारा अन्याय हा सहकारी चळवळीच्या माध्यमातून सहकारापासून सहकारी चळवळ रोखण्याचं काम करावं. लवकरच आम्ही नांदेड जिल्ह्यातील इनामी कुस्ती चालू आहे, प्रतापराव पाटील डोईजड का खासदार अशोकराव चव्हाण डोईजड, कोण इकडं जाऊ का तिकडं जाऊ, तिकडं जाऊ का तिकडं जाऊ, अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली असून आजच्या परिस्थितीमध्ये भाजपचं महायुती जरी असली तर भाजपचं वर्चस्व आहे. खासदार अशोकराव चव्हाण यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महायुतीला वर्चस्व मिळवून देण्याचं काम तुषार राठोड असतील, पवार असतील, अंतापूरकर असतील, या सगळ्यांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं आहे. आणि आम्ही या संदर्भात निश्चित ह्या इनामी कुस्तीत कोण कोणाची पाठ लावणार, कोण कोणाला चारी मुंड्या चित करणार, नसता एक जण काँग्रेसमध्ये, एक जण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, एक जण भाजपमध्ये, याचाही तिथं खेळ होणार आहे. आणि माळेगावच्या यात्रेत खंडोबाच्या दर्शन यात्रेनंतर आता येणाऱ्या काळात नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाकडे फार मोठी गडबड, कारण प्रतापराव आणि अशोकराव या दोघांचं सख्य जे आहे हे जगजाहीर आहे. कर्मधर्म संयोगानं, योगायोगानं, नियतीनं हे पुन्हा प्रतापराव पाटील हे राष्ट्रवादीकडे गेलेले आहेत. घडी घडी मेरा दिल धडके, हाय धडके, क्यों धडके म्हणत असताना कशा कशा प्रकारे पडद्यामागच्या घडामोडी कशा घडत आहेत आणि कशा पद्धतीनं कोण मन मोठं करणार, कारण स्वतः प्रतापराव हे आमदार वयामधून आहेत, अशोकराव हे खासदार आहेत, त्यांच्या कन्या ह्या आमदार आहेत, त्यांचा लोकसंपर्क दांडगा आहे. येणाऱ्या काही दिवसात अशोकराव केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री होणार म्हणून चर्चा आहे. तर पाहूया, या विषयासंदर्भात आपण लवकरच बोलणार आहोत. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.